विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती ही जून महिन्यामध्येच होणार आहे. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो पुरावा, तर वीस मे दोन हजार चोवीसचा जी आर आहे विद्यार्थी मित्रांनो, एस आर पी एफ गट क्रमांक तीन कोल्हापूर भारत राखीव बटालियन. तर विद्यार्थी मित्रांनो, एकशे ब्याऐंशी सशस्त्र पोलीस शिपाई पदांची भरती होणार आहे. मेघनाथ न-, नागेशकर क्रीडा संकुल शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही भरती घेण्यात येणार आहे. वाहतुकीची कोंडी होऊ नये, पाच किलोमीटरची जी काही धाव चाचणी घेण्यात येणार आहे रोडवरती, त्यामुळेचा जो काही बंदोबस्त आहे, वाहतूक नियंत्रण आहे आणि जे काही बॅरिकेड्स, अ, लागणार आहेत ते द-, मिळ-, अ, ते देण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर एस आर पी एफची ही भरती विद्यार्थी मित्रांनो जून महिन्यामध्ये होणार आहे. तर एक आनंदाची बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी. तर बरेच विद्यार्थी म्हणतात पावसाळा वगैरे आहे. विद्यार्थी मित्रांनो, पावसाळा जरी असला तरी भरती ही जून महिन्यामध्येच होणार आहे. ओके, त्यासाठी हा पुरावा आहे. त्यानंतर तर विद्यार्थी मित्रांनो, दुसरा हा जी आर बघू शकता, गोंदिया एस आर पी एफ. तर विद्यार्थी मित्रांनो, गोंदिया एस आर पी एफचा सुद्धा सहा जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस जी काही एस आर पी एफची सशस्त्र पोलीस शिपाईची भरती आहे ती राबवण्यात येणार आहे. आणि जी काही संगणक आहेत, टेबल आहेत ते सगळे उपलब्ध करून देण्यात यावे यासाठी विनंती करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला माहीत आहे, मुंबई गेल्या वर्षी मुंबई पोलीस भरती झाली होती, पाऊस असताना सुद्धा भरती विद्यार्थी मित्रांनो घेण्यात आली होती. ओके, स-, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा जी आर बघा. तर याच्यामध्ये हा तर सगळ्यांना माहीत आहे एस आर पी एफ गट क्रमांक दहा सोलापूर. तर याचंसुद्धा विद्यार्थी मित्रांनो हा सुद्धा जी आर पहिल्यांदा आला होता. सहा जूनलाच विद्यार्थी मित्रांनो याचीसुद्धा भरती विद्यार्थी मित्रांनो केली जाणार आहे. ओके, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो गाफील राहू नका. ओके, ग्राउंडची तयारी चालू ठेवा आणि जे काही नवीन जी आर येतील तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, आणि कोणाच्याही सांगण्यावरून विद्यार्थी मित्रांनो निवांत राहू नका. भरती ही आत्ताच आहे, या जून महिन्यामध्ये ग्राउंड होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.